या स्पर्धेमध्ये जी नृत्य सादर झाली ती एकापेक्षा एक सरस नृत्य सादर झाली स्पर्धकांची नृत्य शैली हावभाव कॉम्बिनेशन सारे कसं वाखाण्याजोगे होते आणि यामागे त्या स्पर्धक विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षकांचे अपार कष्ट आहेत यातून खरा कस लागला तो परीक्षकांचा कारण त्यांना देखील प्रश्न पडला असेल की कोणाच प्राधान्य द्यावं तर मग चलू।, चलू चला पळूया या, या बक्षीस वितरणाकडे प्रथमता सर्व यशस्वी स्पर्धकांचे आयोजकांकडून खूप खूप असं अभिनंदन या ठिकाणी मी निकाल जाहीर करत आहे जे विद्यार्थी असतील यांनी त्यांच्या शिक्षकांसह पालकांसह मंचावर जाण्याचं आहे सामूहिक नृत्य स्पर्धेचा निकाल या ठिकाणी मी जाहीर करते सामूहिक नृत्य स्पर्धेचा निकाल यासाठी जो पहिला प्राथमिक गट आहे इयत्ता पहिली ते चौथी आदरणीय प्रमुख अतिथींना विनंती आहे की त्यांनी आमच्या या बक्षीस प्राप्त विद्यार्थ्यांना त्यांच्या शुभ हस्ते पारितोषिक वितरण करायचं आहे प्रथम क्रमांक प्राप्त जो संघ आहे जयहिंद इंग्लिश मीडियम स्कूल दाभाडी यांनी शिवगाथा झुलवा पाळना हे नृत्य या ठिकाणी सादर केलेलं होतं